तर मी आत्ता आलो आहे इथल्या मायणी वेळे गावात. इथे फक्त आता या गावात दोनच माणसं राहतात. घरं आहेत, दहा बारा घरं आहेत आणि माणसं फक्त दोनच राहतात. कोण राहणार या अशा घरात आणि का राहणार? खूप भय भयंकर अशी परिस्थिती आहे बघा.
ही खाईना आणलेली कोयना आणलेली.
होय, अच्छा, तेव्हा कोयनेतून आणलेली ही कौल आहेत.
हम्म. हो, कोयना.
हे बघा, ही ह्या गावातली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. एकूण दहा ते बारा घरं आहेत आणि ही आत्ता सध्या अशा स्थितीत आहेत एकदम.
शेती करतो पण गहू ठेवीतच नाही तर
केली होती. गा गहू ठेवीत नाही,
होय,
चग गेल्या वर्षी बारा किलो आणून पेरलं होतं बेणं इकडचं,
गहू ठेवीत नाही. विकत
हां हां हां
तेवढं आधी चक गव्हानं खाल्लं.
सग खाल्लं.
हम्म, हम्म, हम्म. मग
बघा फणास हे परवाच्या दिवशी सगळं चक तीन आसवानी वर होत्या होत्या
हे फणास
होय, तुम्ही
पावळीला आमच्या घराच्या
त्या ब- बघितलं.
बघितले हो?
बघितल्या मग
मग घालवलं कसं त्यांना?
बर. नाही नाही, आम्ही गे- गेलोच नाही तिकडे.
घालवलं ती जेव्हा फुगली, आता बाहेर गेलो ना आडीला पाक माणसाला खाला असता आसवलीनं.
होय,
ठार घाला असता इथं वरती.
काय सांग,
मग ते गटळ टाकून दिलं तेव्हा गटळ पाक फोडलं.
पाणी एवढंच असतं इथं?
अहो पाणी एवढं ते आता पाऊस पडलाय म्हणून तरी एवढं, नाही तर खालती कड्यावर झरा आहे, त्या झऱ्यावर आणायचं.
होय.
परत कोण नाही इकडे येणार.
हम्म, हम्म, हम्म. मग इथं तुम्ही फक्त आता काय, तुम्ही इथं या देवाचं पू- पूजन करताय रोजच्या रोज, म्हणून तुम्ही इथं राहत.
हा, रोज रोज करतो.
हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज आहे कोयनेच्या खोऱ्यात असलेल्या वेळेमायणी या गावात. कोयना धरण होण्यापूर्वी कोयना धरणाच्या आतमध्ये साधारण तीनशे पासष्ट ते चारशे एवढी गावं होती आणि या गावांपैकी खूप कमी गावांचं पुनर्वसन झालं आहे आणि अशी काही गावं आहेत त्यांचं शासनाने पुनर्वसन केलंच नाही आणि त्या गावांना स्व किंवा स्वतः दुसरीकडे घरं बांधून राहावं लागलं. त्यापैकीच एक गाव म्हणजे वेळेमायणी हे गाव. जेव्हा धरणात पाणी साठायला लागलं त्या त्यावेळी या ध गावचा जो दळणवळणाचा संपर्क आहे तो पूर्णतः बंद झाला आणि हा संपर्क बंद झाल्यावर त्यांना मग नंतर मागच्या बाजूला एक डोंगर आहे, तो साधारण तीन तासाची पायपीट करून त्यांना वरच्या बाजूला एक चाळकेवाडी गाव आहे, तिथून त्यांना सातारला जावं लागायचं. मग ही पायपीट थांबण्यासाठी या या गावातील लोकांनी इथेच वरच्या बाजूला एक डोंगर आहे तिथे त्यांची घरं बांधली. दोन हजार एकवीस साली जे लँडस्लाईड झालं तेव्हा तिथल्या बाजू आजूबाजूच्या डोंगरांना चिरा गेल्या आणि या चिरा पाहून शेवटी भीतीपोटी त्यांनी पुन्हा त्यांची घरं तिथंच सोडून वरच्या बाजूला दुसरी घरं बांधली. त्यांची शाळा आहे, त्यांचं मंदिर आहे गावचं आणि तिथे लागूनच एक त्यांची दहा ते बारा घरं होती. तिथे सध्या दोन माणसं राहतात.
तर मी आता आलोय इथल्या मायणी वेळे गावात. इथे फक्त आता या गावात दोनच माणसं राहतात. घरं आहेत, दहा बारा घरं आहेत आणि माणसं फक्त दोनच राहतात. असं का ते पण आपण आता या काकांकडून जाणून घेणार आहे. हे बघा, ही अशा प्रकारे एकूण दहा ते बारा घरं आहेत आणि ही आता सध्या अशा स्थितीत आहेत, एकदम पडलेली घरं आहेत की जिथे आता माणसं राहत नाही आहेत. म्हणजे ही राहण्यालायक मा घरं नाही आहेत आता, पूर्णतः मोडकळीस आलेली घरं आहेत आणि इथे फक्त या गावात आता दोनच माणसं राहतात. इकडे पाहिलं, इकडे तीच परिस्थिती, इकडे हे असं या बाजूला बघितलं तर इथे सध्या ही बघा, ही अशा अवस्थेत आहे तिथली घरं. कोण राहणार या अशा घरात आणि का राहणार? खूप भय भयंकर अशी परिस्थिती आहे बघा. चला, ती दोन माणसं कोण ह्या गावात राहतात आणि ते अजून इथे का राहिलीत हे याची उत्तरं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. पाणी एवढंच असतं इथं?
अहो पाणी एवढं ते आता पाऊस पडलाय म्हणून तरी एवढं, नाही तर खालती कड्यावर झरा आहे, त्या झऱ्यावर आणायचं जाऊन.
होय, ते बी पाण्याचा बी प्रश्न बोंब बोंब आहे म्हणजे इथं.
पाण्या पाण्या पाण्याकडनं पण मरायचं, का करायचं?
होय.
अजिबात पाणी येत नाही, गुराला पाणी नाही का माणसाला पाणी नाही, कुठं जायचं दोन माणसांनी?
हम्म हम्म हम्म.
आणि ती काय म्हणते तर दोन माणसांना किस्त पाणी लागतंय, ती वरची दोन माणसाला पाणी लागत नाही का?
होय.
दोन माणसाची जनावर नाही का?
हम्म हम्म.
काय करायचं? ऐकत नाही तर सांगून तर का करायचं?
काका या, नमस्ते.
नमस्ते.
काका, तुमचं नाव?
लक्ष्मण कुंडीबा पवार.
पवार. तुम म्हणजे आता हे कुठलं गाव आहे?
अ, मायणी वेळे मायणी.
वेळे मायणी. हां, इथं तुम्ही दोघंच राहताय.
दोघंच दोघंच राहतोय.
बाजूला घरं किती आहेत?
घरं ब- बारा आहेत, दहा दहा ते बारा आहेत.
दहा ते बारा घरं आहेत. हां, होय का?
इकडपर्यंत वस्ती आहे ही सगळी मग. हो, पण ती सगळी गेली तर लोक.
अच्छा, होय. हे कधी गेलीत आणि कुठं गेलीत पण?
हां, गेली तर ब- दोन वर्ष झाली तर. ही तर वर जंगलात जाऊन बसली ते.
अच्छा, इथे वरच्या बाजूला एक वस्ती आहे, तिथे जाऊन बसलीत.
हा.
बर, मग तुम्ही तुम्ही का नाही गेला वर मग?
अहो, मी वर जा जायला कशाला आता? ती लोक यंदाच्याला ब- यंदापर्यंत होती तर ती दोन होती तर ती दोन्ही पळाली तर आता फक्त मी एकटाच आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पुनर्वसन व्हायचं होतं ना, म्हणून
हां.
पुनर्वसन होईल होतं.
म्हणून म्हणलं आता ते थोड्यासाठी कशाला सगळे सगळीकडे घर बांधायची, आपली जनावरं, आणि एवढं मोठं घर बांधायचं म्हणल्यावर ना कुठं बांधायचं का कवा?
हो हो हो. बरोबर.
आणि चार दिवस नाही बांधून झालं की आणि पुनर्वसन झालं तर माणिक तिथनं उठावं आणि तिथं जायचं.
हो. इथं घर व्हायच्या आधी तुमचं घर कुठं होतं?
खाली तळात तळात.
तळात होतं खाली.
तिकडं, म्हणजे आता आपण जाऊन आलो तिकडं.
हा हा तिकडं.
हा
हां, आणि आता परत इथं पण घरं जा लोकांनी बांधल्यानंतर परत इथून हलवलं तुम्हाला आणि इथं वरच्या जा बाजूला जाऊन बसवलं.
हा प- हा हे ही तर हा ही लय पाऊस
हा ती कारण का लई पाऊस झाला आणि वैरणी आली तर ना
हां हां हां
झाला आणि वरनं वरने वैरणी यायला लागलं का, दगड
त्याच्यामुळं.
हां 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 हां.
यायला लागलं, म्हणूनसाठी ती लोक वर गेलं.
अच्छा, भूस्खलन झाल्यामुळं त्यांना म्हणजे त्या त्या भीतीनं त्यांचं ते गेलेत वर.
हा ते ते गेलं
हा ते आपल्या मनाने गेली तर.
होय का?
आपल्या मनाने
हा आता इथं मंदिर आहे, त्याला पाणी घालायचं कोण, सगळी जर आपण गेलो तर.
बर. हो. होय.
हा मग आपले सकाळचं त्याला आंघोळ बिंघोळ करून देवाला आंघोळ घालतात, मग त्या देवाच्या जीवावर तेवढी आम्ही हाय
बरोबर, म्हणजे तू हां. होय
तेव्हा जेव्हा
इथं.
हो हो. मग इथं शेती वगैरे तुम्ही काय करता?
शे शेती के- केली होती.
शेती करतो पण गहू ठेवीतच नाही तर.
ग गहूच ठेवीत नाही,
होय.
चक गेल्या वर्षी बारा किलो आणून पेरलं होतं बेणं इकतचं, तेवढं अगदी चक
गहूच ठेवीत नाही. विकत चक
हां हां हां.
गव्हानं खाल्लं.
खाल्लं.
हम्म, हम्म, हम्म.
मग गहू पेरलं चार पाहिल्या, ते गहू पेरायचं तवा राखणला बसायला लागतं ना.
हो हो हो.
मग दोन बाजूला दोन दोन माणसं दोन बांधावं तवा ते वाचतं, न तर तसं बिना राखणंच वाचत नाही.
हम्म, हम्म, हम्म. नाही.
बिन राखणं तर वा- वाचतच नाही.
मग आता ही आज आता मंदिर अ, काय कार्यक्रम असेल तरच इथं लोक
हा
तर तर तर
येतात,
आता नाही,
तरच लोक येतात.
नाहीतर आता
आता नाही कोण येणार, आता सगळी गेली.
आता सगळी गेली सगळी.
कार्यक्रम झाला की सगळे कार्यक्रमा दिवशीच येतात,
हा तेवढी तेवढी
कार्यक्रम घरी
कार्यक्रम झाला की घरी, म्हणजे व- जे ते आपापल्या बा- उद्योगाला जातात.
घरी. हा
उद्योगाला
बरं, आणि दुसरं काय मग इथं तुमचा व्यवसाय नाही आहे? मग आता इथलं पुनर्वसन कधी होणार आहे काय लो सरकारनं सांगितलंय?
व्यवसाय काहीच नाही. अ, पुनर्वसनचं म्हणजे काय झालंय, ब- खा शिरवळमध्ये अ, ब- ज- जागा दाखवलेली आहे, आणखीन घरपला दाखवलेलं आहे.
हम्म. हम्म.
फक्त आता काय करणार आहे तर ब- हे इलेक्शन नसतं म्हणजे यंदाच जायचं होतं म्हणून मी थांबलो होतो इथं.
हम्म, हम्म, हम्म. बरं, आणि तुम्हाला इथल्या ब- प्राण्यांची वगैरे भीती नाही वाटत
तर
अहो
का?
अहो ग
वाटती. हे बघा फणास हे
मग?
हे फणास
परवाच्या दिवशी सगळं तीन अस्वलीवर होत्या त्या पावळीला आमच्या
होय,
ह्या ब-
घराच्या
तुम्ही बघितले हो?
बघितलं.
बघितल्या. मग
मग घालवलं कसं त्यांना?
बर नाही नाही आम्ही गे- गेलोच नाही तिकडं.
घालवलं ती जेव्हा फुगली, आता बाहेर गेलोच नाही ना, दोन्ही दरवाजा लावलो, कुत्र्याला बांधून ठेवला आणि गप बसलो.
हां हां हां. हम्म.
त्या अगदी त्यांची चावल बंद व्हायची, पण जेव्हा फुगल्या तर फणास पाडून खाऊन तवा गेले तर तवा.
हां, म्हणजे आपण त्याला विरोध पण करू शकत नाही.
हा आपल्यापाशी माणूस नाही तर आपण त्याच्या मागे लागून करायचं का?
नाही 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 काही करायचं नाही,
हम्म, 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 हम्म.
काहीच नाही.
बरं बरं, चालतंय, ठीक आहे.
मग आपण वाटत जायचं नाही गव्हाच्या न तर अस्वलीच्या कोणाच्या वाटत जायचं नाही, आपण
अस्वलीच्या बिस्वलीच्या कोणाच्याच नाही वाटत जायचं,
होय, आपण
आपली
अजिबात नाही कोणा.
आपलं ग- काय दिसला इकडं प्राणी की गप घरात बसायचं.
हा गप बसायचं घरात.
ग ग ग बसायचं करा.
होय. अरे वा, एवढी म्हणजे भयानक परिस्थिती आहे.
आणि हिथं जर वरडलं तर वरच्यांना काय जाणार आहे का?
नाही जात.
नाही
हो, आणि लाईटचं कसं काय इथं?
काय करायचं?
लाईट ती न्यूजवाल्यांनी दिली आहे. हा सो सो सोलर
होय, म्हणजे सोलर वगैरे असं लावून दिलंय का?
हा लाईट
सोलर
बरं बरं.
लाईटच नाही आम्हाला हे, पण लाईट आहे
लाईट आहे.
बरं बरं, म्हणजे एम एम एस सी बीची वगैरे लाईट नाही आहे?
नाही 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 एम एस
होय.
ती नाही लाईट आम्हाला.
सी हाड
बर, ठीक आहे, चालतंय मग. आणि काळजी घ्या, ज- जेवढं लवकर तुम्हाला इथून स- स्थलांतरित होता येईल तेव- तेवढं लवकर स्थलांतर व्हा.
आता हिथं गटळ बांधायचं आणि तिथं जायचं.
आणि हो.
गटळ डोक्या होतं ना, अस्वलीवरनं तीन आले तर पाक माणसाला खाला असता अस्वलीनं.
होय.
ठार घाला असता इथं
काय सांग.
मग ते गटळ टाकून दिलं तेव्हा गटळ पाक फोडलं,
वरती.
होय.
पाक गटळ फोडलं, मग ते जाळीत घुसलं तर त्या याची वेजा तवा वाचलं. मग तर कशाचं वाचते बाई?
बरं, आता लवकरात लवकर जेवढं तुमचं पुनर्वसन करता येईल तसं बघा. तुमचे कोण असतील मुलं बाळं बाहेर असतील तर त्यांना पण तसं सांगा की लवकरात लवकर तेवढ्या हालचाली करा. आता निवडणूक पण आहे विधानसभेची तोंडावर, त्या
हो.
मग त्यासाठीच ग बसलंय.
विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी जेवढं तुम्हाला इथनं हल हलता येईल तेवढं हलण्याचा प्रयत्न करा. हां, आणि चला मग काळजी घ्या.
हम्म.
हा.
बघा, हा डोंगर दिसतोय, ह्या डोंगराच्या वरच्या बाजूला ह्यांचं मुख्य वस्ती आता आहे सद्यस्थितीत.
हा हा आता आता आहे, आता आहे सध्या.
हां, ही बघा, ही ह्या गावातली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे आणि तळदेव मायणी, तालुका जावळी, जिल्हा satara. इथे वरच्या बाजूला त्यांची आत्ता पुढची वस्ती आहे ती आहे आणि इथून मुलं शाळेसाठी इथे येतात चालत. तर हे या वेळे मायणी गावचं मंदिर आहे आणि या मंदिराचा कार्यक्रम असला की इथले सगळे ग्रामस्थ येतात एकत्र.
साध्वी भवप्रीता भवानी भवमोचनी आर्या दुर्गा जया चाद्या त्रिनेत्रा शूलधारिणी पिनाकधारिणी चत्रा चण्डघण्टा महातपाः मनोपत्थर अहंकारा चित्तरूपा चिता चितिः सर्वमन्त्रमयी सत्ता सत्यानंद।
खाईनं आणलेली, को कोयनेत आणलेली.
होय, अच्छा, तेव्हा कोयनेतून आणलेली ही कौल आहेत.
हम्म. हो, कोयनेतलं.
तेव्हा तुम्हाला काय आठवतंय त्यावेळीचं? तुम्ही गेलाय कधी इकडून कोयनेला खालनं?
याडे का कोयनेत आमचा ते ह्याचं दुकान आहे का नाही चौत्रेचं, चौत्रेच्या दुकानात बाजार आमचा असायचा.
हां, होय.
हो, आहे का आहे का चौ चौत्रेचं दुकान आहे ना?
तिथून सगळा बाजार कशा आहे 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 आता वरच्या बाजूला त्यांनी बांधलंय. हां,
नाही ना, पहिलं पहिलं आहेतच आहे आपलं.
हो आहे की तिथंच होतं.
हम्म. त्यांच्या खाली बाजूला असं आहे, तिथून जाताना डाव्या हातावर.
हो हो हो, होय, बरोबर बरोबर.
हो, डाव्या हातावर.
मग ते मध्ये आता तुमच्या बोटी वगैरे होत्या ना चालू?
मध्ये होतं की लांचा बिंचा चालू होते आता.
हां,
ती ह्याची लांच होती ती ती बी हितवर याची खाली.
हम्म हम्म. तरी तिने पण बरं पडायचं नाही का तेव्हा मग?
हम्म. ते सगळं आता बंद झालं व्यवसाय. त्या लांचाही बंद आता.
होय.
त्या आता कवा जर फारी खात्याला पैसे भरतील तेव्हा लांच सोडतात, नाही तर फारी खात्याच्या चालू असते आता, त्या चालू असते त्या लांच.
हम्म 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 हम्म.
परवाची लांच आता तसं सोडितच नाही.
तुमचं आता पुनर्वसन कुठं होणार आहे?
खंडाळा, खंडाळा शि शिरवळ
कधी कधीपर्यंत होईल आता?
गावठाण पलाट आखले.
होय, आकलं.
हो, गावठाण पलाट असं आखून दाखवलेलं.
म्हणजे ही चांगली बातमी आहे की तुमचं एक आता एक इथून पुनर्वसन होणार आहे. अच्छा, ते कधीपर्यंत होणार आहे? दिवाळीनंतर का?
दिवा दिवाळीपर्यंत दिवाळीपर्यंत आता हे चार तारखेपासून चार तारखेपासून सुरू होणार आहे काम.
बरं, ही एक चांगली बातमी म्हणावी लागेल. हम्म, बर.
गावठाणं दाखवलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. मग आता इकडं इथलं सगळं सोडून तुम्ही तिकडे जाणार
हे इथलं सोडून जाणार काय इथं काय इथं उपयोग आहे?
काय? हो, ते पण आहेच.
हा, इथं जर मग इथून अस्वल गहू सारखं संध्याकाळचं ह्यातनं माणूस जर फिरायचं काय जर म्हणलं तर अस्वल गावाचं भीती.
हम्म, हम्म, हम्म.
आता आपण इतकी जण आहे म्हणून बोलत आलो या.
हो, तर अशा प्रकारे या गावची ही अशी सध्या परिस्थिती आहे आणि ही दोन माणसं इथं खालच्या त्यांच्या आत्ताच्या मूळच्या गाव गावात आहेत आणि यांचं देखील सरकारने लवकरात लवकर दखल घेऊन यांचं पुनर्वसन करावं एवढीच मागणी आहे.